नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त कोणता, पूजा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, उपाय कोणते करावेत आणि व्रत कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून हा video पूर्ण पहा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता पाहूया श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त कोणता. मंडळी, श्रावणात अनेक व्रतवैकल्य सण उत्सव साजरे केले जातात. यापैकी श्रीकृष्ण जयंती, कृष्ण जन्मोत्सव देशभरात मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूचा आठवा अवतार मानला जातो. यंदा 2024मध्ये 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. बाळकृष्णाच्या पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता, जयंती योग कधी आहे ते आता आपण जाणून घेऊया. यंदाच्या वर्षी जन्माष्टमी अष्टमी तिथी एकाच दिवशी असल्याने सर्व संत महंत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्णाची पूजा करू शकतील. सोमवार 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू असून 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी अष्टमी समाप्त होईल. जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र दुपारी 3 वाजून 55 मिनिटांपासून सुरू होईल आणि 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 38 मिनिटांपर्यंत राहील. जयंती योगात जन्माष्टमीचे व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. जन्माष्टमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त असा आहे. अमृत चौघडिया मुहूर्त पहाटे 5 वाजून 56 मिनिटांपासून ते 7 वाजून 37 मिनिटांपर्यंत. नंतर निश्चित काळ शुभ मुहूर्त रात्री 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत. आता जयंती योगाचा शुभ संयोग या दिवशी चंद्र वृषभ राशीत असणार आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळीही असाच योगायोग होता. अष्टमी तिथी मध्यरात्री येते, त्या रात्री जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी वृषभ राशीत रोहिणी नक्षत्र आणि चंद्राची उपस्थिती खूप शुभ ठरू शकणारी आहे. जन्माष्टमी सोमवारी किंवा बुधवारी आली तर तो अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण करतो. बुधवार आणि सोमवारी जन्माष्टमी येते तेव्हा जयंती योगाचा शुभ संयोग तयार होतो, ज्याला जयंती योग असेही म्हणतात.
आता पाहूया पूजा कशी करावी. आपल्या देवघरात अन्नपूर्णा माता, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती आणि बाळकृष्ण या देवता असतातच. याशिवाय आपण ज्यांची उपासना करतो ते देवही असतात. शास्त्रानुसार या देवतांच्या पूजे इतकीच बाळकृष्णाची पूजा महत्त्वाची आहे. त्यासाठी वेगळे उपचार करायची गरज नाही. फक्त आपल्याला काही आवश्यक बदल करावे लागतील. 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमी आहे, त्यानिमित्त हे बदल आपण जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण ज्यांनी आपला परममित्र सुदामा याला त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन न मागता सगळे काही दिले, तर आपणही श्रीकृष्णाची मनोभावे उपासना केली असता आपल्यालाही भौतिक पारमार्थिक सुख मिळतील असा दिलासा शास्त्राने दिला आहे. ती पूजा कशी असायला हवी ते आता आपण पाहूया. बहुतेक सर्व घरांमध्ये भगवान श्रीकृष्णाचे बालस्वरूप असलेली प्रतिमा किंवा मूर्ती असते. या मूर्तीची विधिवत पूजा केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते अशी धार्मिक धारणा आहे. असे मानले जाते की बालस्वरूप गोपाळाची योग्य प्रकारे पूजा केल्याने शुभ फळ नक्की मिळते आणि सौभाग्यही वाढते. आता पाहूया पूजा कशी करावी. तर सकाळी स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण रोज पाण्याने स्नान घालतो. आज फक्त या पाण्यात 4-5 तुळशीची पाने टाकावीत, कारण श्रीकृष्णाला तुळस अतिप्रिय आहे. शक्य असल्यास पंचामृताने स्नान घालावे. दूध, दही, मध, गंगाजल आणि तूप यांच्या मदतीने पंचामृत बनवावे आणि त्याच्याने बाळकृष्णाला अभिषेक करावा, स्नान घालावे आणि पंचामृताने अभिषेक केल्यानंतर चांगल्या पाण्याने बाळकृष्णाला अभिषेक करावा, परत स्नान घालावे. त्यानंतर बाळकृष्णाला स्वच्छ टॉवेलने पुसून घ्यावे आणि त्यानंतर मग कपडे घालावेत. कपडे घातल्यानंतर बाळाला मुकुट, दागिने, बासरी द्यावी. तसे केल्याने कृष्ण कृपा होण्यास मदत होते. मंडळी, श्रीकृष्णाचे बालरूप कोणालाही कोणाच्याही मनाला सहज भावते. कृष्णाष्टमीला आपण त्या मूर्तीला जसे सजवतो तसे एरवीसुद्धा शक्य झाल्यास बाळ लेणी घालावीत. बाळ लेणी म्हणजे बाळाला मुकुट, दागिने, बासरी द्यावी. तसेच आता पाहूया मंत्र कोणता म्हणावा. जन्माष्टमीच्या मुहूर्तावर कृष्ण जन्म साजरा करावा. कृष्णाला पाळण्यात घालून फुलं, गुलाल उधळून कृष्णाचा गजर करावा आणि आपल्या मनातील सुप्त इच्छा कृष्णाजवळ प्रगट करून ओम नमो भगवते श्री वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा जरूर म्हणावा, नाहीतर कमीत कमी 11 वेळा 21 वेळा तरी म्हणावा. आता उपाय कोणते? उपाय म्हणजे काय? जन्माष्टमीला श्रीकृष्णाला प्रिय असलेले साहित्य अर्पित करावे. अर्पित केल्याने कान्हाचे म्हणजे श्रीकृष्णाचे विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतात. चला तर मग जाणून घेऊया त्या कुठल्या वस्तू आहेत ज्या श्रीकृष्णाला अतिप्रिय आहेत.
पहिलं म्हणजे कान्हा आणि बलराम यांना या दिवशी राखी बांधावी. नंतर कान्हाच्या पूजेच्या वेळी तुळस आवर्जून वापरावी. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे नंदलाल स्वरूपाचे शंखात दूध घालून अभिषेक जरूर करावे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी धार्मिक स्थळी जाऊन फळ आणि धान्य देणगी म्हणून द्यावे. नंतर या दिवशी गाय आणि वासराची लहान मूर्ती आणल्याने देखील पैशाची आणि मुलांची काळजी दूर होते. मोरपीस श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे, म्हणून जन्माष्टमीच्या पूजेत मोरपीस जरूर ठेवावे. श्रीकृष्णाला पारिजात, हारसिंगार, शेफालीची फुले आवडतात, म्हणून आपल्या पूजेत ही फुलं उपयोगात आणावीत. या दिवशी शक्यतो चांदीची बासरी आणून कान्हाला अर्पण करावी. नंतर पूजा पूर्ण झाल्यावर आपल्या पर्समध्ये सुरक्षित ठेवावी. नंतर जन्माष्टमीच्या दिवशी लोणी आणि खडीसाखरचे नैवेद्य जरूर दाखवावे. नंतर या दिवशी सुंदर झोपाळा सजवून त्यामध्ये श्रीकृष्णाला बाळ गोपाळाला बसवावं. आता पाहूया व्रत कसे करावे. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत कसे करावे. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भुक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. यानंतर सपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णुसूक्ताचे स्तवन करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगल स्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्री जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण करावे. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते अशी धारणा असल्याची लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. आता पाहूया श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताची सांगता कशी करावी. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. देशभरात प्रांताप्रमाणे व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आपापल्या पद्धतीनुसार व्रताचरण करावे असे सांगितले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.